वाढतो असं म्हणतात लोक.
शंभर टक्के. मी एकशे एक वर्ष जगणार आहे.
अच्छा, आपले रावसाहेब रावसाहेब आलेच आहेत आणि त्यांच्या माध्यमातून बाय बाय. झाडं आणायला काल पाहून आलो गेलो होतो आपण आणि आता आज झाडं आणण्यासाठी आलो. खूप सुंदर अशी झाडं आहेत. याच्यामध्ये शिसम आहे, त्यानंतर कोरळ आहे, आंबे, साग, म्हणजे जी उपयुक्त अशी झाडं आणि निसर्ग नैसर्गिक झाडं आहेत ती घ्यायला आलेलो होतो आपण. तर बघूया. आणि खुद्द व्यावसायिक आदिनाथजी देशमुख हे सुद्धा आलेले आहेत. खूप मोठी मोठी माणसं आमच्या जोडीला आलेत. त्यासाठी मी त्यांचा सर्वांचा आभारी आहे की तुम्ही आमच्या साथीला आलात, निसर्ग जोपासना करण्यासाठी येतात. धन्यवाद. एक वर्षी आपण ज्याप्रमाणे झाडं प्रत्येकाला लावून देत असतो, त्याचप्रमाणे आता इथे शिरोशी गावामध्ये आपण आंब्याची झाडं आहेत जी खरोखर जी जिवंत राहणार आहेत, म्हणून आपण प्रयत्न आहे की त्यांच्या घरपर्यंत पोचून दिलेली आहेत. आणि गुरुजी आहेत, नक्कीच ते काहीतरी चांगल्या पद्धतीने रिझल्ट आपल्याला मिळेल आणि माग पुढच्या वेळेस जेव्हा येऊ त्यावेळेस आपल्याला पाहायला मिळतील. वाढदिवस ज्यांचा आहे सतीश कुलकर्णी हे सुद्धा प्रत्यक्ष खूप मेहनत घेत आहेत. खरोखर त्या मेहनतीला फळ येणार आहे.
हे बघू शकता तुम्ही,
हे केसर आहेत. बर्थडे बॉय आपल्याला आलेले आहेत, खुद्द बर्थडे बॉय असे आंब्याची झाडं घेण्यासाठी आलेले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या जन्मदिवसानिमित्त झाडं लावल्यानंतर आयुष्य वाढतो असं म्हणतात लोक?
शंभर टक्के. मी एकशे एक वर्ष जगणार आहे आणि <laughs> एकशे एक वर्ष जगणार आहे मी.
एकशे एक वर्षाचं आयुर्मान लागो, हजारो वर्ष जगलं पाहिजे खरं तर, म्हणून ही मेहनत असते.
नाही, हजारो नाही एवढे, पण एकशे एक ते शंभर टक्के.
वृक्ष लागवड वृक्ष लागवड करणे म्हणजे काय माहिती का, की आपलं आयुर्मान कुठल्या तरी पद्धतीने वाढवणं. वृक्ष जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत समजा आपलं आयुष्य.
तुमचं उपक्रम म्हणजे छानच. शं ते तुम्ही चांगलं काम करता. काही लोक वाढदिवसानिमित्त केक कापतात, दारूच्या पार्ट्या देतात, अं, मटणाच्या पार्ट्या करतात, पण अं, आज आपल्याला झाडं जगवण्याची अत्यंत गरज आहे.
अच्छा, आपले रावसाहेब रावसाहेब आलेच आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला सहकार्य मिळतंय. तुमचं खूप खूप धन्यवाद. महेंद्रजी कुलकर्णी हे सुद्धा भिनारगावचे प्रतिष्ठित नागरिक आहेत आणि खूप सुंदर असे त्यांचे विचार आता पाहायला मिळाले मला. थकला का रे? ए थकला का? हा झाला.
Bye bye.
नमस्कार मंडळी, आता शेवाळे गुरुजी भेटले आहेत ज्यांना निसर्गात जोपासण्याची खूप आवड आहे आणि त्यांना सुद्धा आंबे त्यांनी लावायला घेतलेत. म्हटलं आपण जगवणाऱ्या माणसाला काहीतरी दिलं पाहिजे, म्हणून आम्ही इथे शिरोशी गावामध्ये आलोय आणि तिथे थांबून त्यांना वीस आंब्याची झाडं दिलेली आहेत, ज्यांचं संगोपन हे हंड्रेड पर्सेंट होणार आहे. सर, खूप चांगली झाडं आहेत, दोन तीन वर्षाची झाडं आहेत, तर तुम्ही नक्की जगवा आणि काळजी घ्या, कारण शिक्षकांना याचं महत्त्व कळेल हे निश्चितच आहे, हे आम्हाला याची कल्पना आहे, म्हणूनच आम्ही कुठेतरी हा प्रयत्न केलेला आहे. तर अंजनीमाता शैक्षणिक संस्थेमार्फत जगदीश भोईर सर यांचा वाढदिवस आहे, माझा छोटा भाऊ अ, सतीश कुलकर्णी यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने झाडं जर जगली तर मला असं वाटतं की त्यांचं आयुष्य सुद्धा बहरेल, त्याचप्रमाणे फुलांसारखं बहरलं पाहिजे म्हणून आमचा हा प्रयत्न असतो. तर तुम्हाला काय वाटतं ह्या उपक्रमाबद्दल?
हे समाजाच्या उपयोगाचा उप- उपक्रम आहे. आपल्या भारत देशाचा पर्यावरणाचा जर विचार केला तर आपल्या भारतामध्ये कमीत कमी अठरा टक्के जंगल पाहिजेत, परंतु तिथे अठरा टक्के जंगल शिल्लक नाही आहे.
नाही राहिलेलं, खरं आहे.
ते जंगलात जंगलामध्ये आगी लावणं, लाकूडतोड करणं आणि चोरटी वाहतूक करणं अशा काही गोष्टींमुळं जंगल जवळजवळ नष्ट व्हायला लागलंय. हे जंगल आपल्याला जर परत परत जर लावायचं असेल, परत जर वाढ करायची असेल तर आपल्याला असे सामाजिक उपक्रमातून एकत्र येऊन सगळ्यांनी सगळ्यांसाठी निस्वार्थीपणे काम करावं. जशी आपली संस्था आपल्या अ, संस्थेसाठी निस्वार्थीपणे काम करते असं सगळ्यांनी एकत्र यावं आणि सगळ्यांनी एकमेकाला मदतीनं अ, हा उपक्रम पुढे चालवावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी स्वतः अ, माझ्या रिटायरमेंट नंतर या संस्थे संस्थेबरोबर येईन आणि संस्थेच्या बरोबर पुढे चालेल, हे मी तुम्हाला आज सांगतो.
क्या बात आहे, चांगलं. Thank you so much. खूप खूप चांगलं. <laughs>